सांगता सभा देखील होणार आहे. कशा पद्धतीने अ, नियोजन चालू आहे, काय पूर्वतयारी केलेली आहे?
अ, खरं तर सात ऑगस्टपासून अ, आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा पश्चिम महाराष्ट्रातला दौरा सुरू झालेला आहे. सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर करत उद्या ही रॅली पुण्यामध्ये दाखल होते आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती समाजामध्ये जनजागृती करण्यासाठी, अ, समाजाला एक प्रकारे जागृत करण्यासाठी, सरकारला जागं करण्यासाठी आदरणीय मनोजदादांच्या नेतृत्वाखाली ही शांतता रॅली निघते आहे. साधारणतः वीस ते पंचवीस लाख लोक हे पुणे शहर, पुणे शहरचा जो परिसर आहे, पुणे ग्रामीण जे आहे तिथून लोक इथे येणार आहेत. साधारणतः सकाळी अकरा वाजता ही रॅली अ, सारसबाग स्वारगेट इथून सुरू होऊन बाजीराव रोड मार्गे Shaniwarwada, A I S S M S पासला छत्रप्रकाश पुष्पहार अर्पण करून या रॅलीची सांगता, या रॅलीचा समारोप हा डेक्कन येथे होणार आहे.
अ, या रॅली अ, या स- सभेसाठी कोण कोण उपस्थित राहणार आहे?
या रॅ ही रॅली जी आहे ते संघर्ष योद्धा, मराठ्यांचा संघर्ष योद्धा आदरणीय.